बापा शांता, आरती धरून ते ती उभी आहेस, इकडे ये ना, आरती दे. कशी कशी पूजा करू?
का शांता काकू आणि काका, मला येऊ नाही दिल्या ना पूजा करावले, सुरुवात करू टाकता तुम्ही, मला येऊ तर देवाचा होता.
पहिले तुझ्या काकाले पूजापाठ करू दे, मग बोल.
ए सलोनी, ते परा सरल ना तर मग हे पेंड्या फेकतील, तर मग बांधीभर माझ्यासोबत चालशील का नाही? मस्त धावून. नाही बाबा, मी नाही धावत चिखलात, मला भीती वाटते, मी नाही धावत. का सलोनी, हा मौका वर्षातून एकचदा येते ना, काही रोज रोज बांधायतून पडावं लागते का? ज्या दिवशी रोवणा संपते ना तर त्या दिवशी पेंड्या फेकतेत आणि मग लहान पोरं बारं ह्या धुऱ्यापासून तर बांधीच्या त्या धुऱ्यापर्यंत जातेत ना, त्या धुऱ्यापासून ह्या धुऱ्यापर्यंत धावत धावत येतेत. हट बाई, मी नाही धावत, मी नाही धावत, मी नाही, मी नाही, असं काही चालणार नाही. माझ्यासोबत तू धावशील सलोनी.
तू का नुसत्या लहान पोरीबारीच्या गोष्ट ऐकून राहिलीस का? आण इकडे. जय धरती माय, मस्त ढोले भरून धान होऊ दे अन मस्त पीक पाणी होऊ दे अन वेळे वेळेवर पाऊस बी बरसू दे.
थोडासी कंबर वागवा ना, कंबर वागवा ना. ऐ, उभ्या उभ्यानच पूजा कराल का?
अहो, बाई लोकांचं काम राहते हा पूजा पाठ करणं. तू कर ना पूजा, कशी ढोले बनवतेस आणि कशा घुगऱ्या जनवतेस तर जनव तूच, तूच माझ्या घरची लक्ष्मी आहेस ना. जनव जनव, कर पूजा.
त्या धुऱ्यावर पेंडीजवळ चिखलानं ते पाच डुंगे बनवा ह्या चिखलाचे. मग त्याच्यावर गहूच्या घुगऱ्या टाका, धान टाका आणि मग कापूर लावा आणि अबीर बुक्का जो काही आहे तो लावा, कापूर लावा, उदबत्ती लावा आणि नारळ ठेवा समोर. ए पिंकी, त्याले पूजा करू दे, जास्त मचमच नको करू तिथं. ए सलोनी, वरती होय बरं, ह्या धुऱ्यावर होय. जय धरती मा, साजरे धान पिकू दे आणि धानानं आमचे ढोले पूर्ण भरू दे, सर्वाईले सुखी ठेव माय आणि मस्त धान होऊ दे.
हो ना, सगळ्याले सुखी ठेव धरती माय, सगळ्याचा पोट भरू दे, कास्तकार जगाचा पोशिंदा राहू दे. हा शांता काकू, आता झाली ना पूजा, मी तुम्हाला चिखल लावतो.
अहो नाही पिंकी, आता चिखल नको लावू बाई, चिखल लावशील तर ओली होऊन जाईन मी आणि मग थरथर कापीन, थंडी लागल ना. आता नको लावू चिखल.
हा, आता काकू, आज तुमचा रोवणा संपून राहिला ना, तर रोवणा संपते तर भरवाच लागते.
थांब थांब, मले भरवून राहिलीस का?
नाही शांता काकू, नाही नाही, मी भरतो शांता काकू.
ए सलोनी, ये ना, तू काऊन बांधित आहेस उभी? ये.
मी ह्या पिंकीकडे जातो, म्हणजे मस्त हे खांबला फेकून झाला म्हणजे धावाले मस्त होईल.
सलोनी, पहा आता ना सगळेजण आपापल्या हातात पेंड्या घेतील आणि मग सर्वजण एकाच सोबत पेंड्या फेकतील, तर तेव्हा धावायचं आहे इथून.
पेंडी सुटे धनधान्यानं ढोले भरे.
हे आम्ही जीत गया.
हे जिंकलो रे, मी जिंकलो रे.
पांढरा कबूतर कोडला नाही तर आम्हाला ढकललं तिथं बांधीत आणि मी जितलो बी जितलो म्हणते. मीच तर पहिले होतो ना त्या बांधीत समोर. जाऊ दे, ह्या कुत्र्या पांढऱ्या कबूतरच्या तोंडाला नाही लागू आज.
बाप्पा नाही, सलोनी नाही दिसून राहिली.
का गंगा काकू, ते सलोनी पडली होती ना, हारली तर म्हणून ते पडाले.